नमस्कार शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच हवामान विभागाने पुढील तीन दिवस विदर्भामध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील दिलेला आहे. तर राज्यातील काही भागांमध्ये पावसाची उघड ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा बंद होणार आहे तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने पुढील तीन दिवस विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर बुलढाणा, अकोला, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात देखील जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणात पावसाचा जोर हा काहीसा कमी राहण्याची शक्यता देखील आहे. उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर तसेच शेतकरी मित्रांनो, परवा देखील विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच रविवारपासून विदर्भातील पावसाचा जोर हा काहीसा कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच खानदेशातील नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणात हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.